नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. ऑगस्ट महिन्यात कांदा बाजारभाव वाढणार, कांदा किती प्रमाणात वाढणार, कांदा कुठे एक्सपोर्ट होणार आहे, काय आहे सविस्तर चर्चा, चला तर जाणून घेऊया. येत्या काही दिवसामध्ये कांदा तीन हजाराचा आकडा पार करणार का, काय आहे सविस्तर बातमी. कांदा मार्केट रेट, कांदा बाजारभाव वाढणार का, कांदा बाजारभाव किती वाढणार, सर्व शेतकऱ्यांपुढे हाच प्रश्न आहे. भरपूर शेतकऱ्यांनी कांदा स्टॉक केलेला आहे. आता ऑगस्ट महिना उजाडणार आहे, जुलैमध्ये फार म्हणावे असे कांदा बाजारभाव वाढलेले नाही. मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये कांदा बाजारभाव अतिशय डाऊन आपल्याला पाहायला मिळत आहे. खरंच कांदा तीन हजार रुपयाचा दर वाढणार का, काय आहे कारणे, नाफेड एन सी सी एफ खरेदी करणार का, अवकाळी पाऊस निर्यात होणार का, दुबईला निर्यात होणार का, या सर्व विषयांवरती आपण आज व्हिडिओ घेऊन आला आहे. बघा, गेल्या काही दिवसापासून बघितलं आपण नाफेड आणि एन सी सी एफकडे खरेदी केल्यानंतर कांद्याचे बाजारभाव असं म्हटलं जात होतं, परंतु त्यांनी खरेदी केल्यानंतर सुद्धा मोठ्या प्रमाणात कांद्याचे बाजारभाव स्थिर राहिले. काही कांद्याच्या बाजारावरती परिणाम झाला नाही. पंधरा ते बावीस रुपयाच्या घरामध्ये कांदा बाजारभाव आहे. जास्तीत जास्त एखाद्या शहरामध्ये पंचवीस सव्वीस रुपये पिंपळगाव बसवंतमध्ये गेल्या काही दिवसामध्ये आपल्याला पाहायला मिळाले. तसेच सोलापूरमध्ये सुद्धा आणि अमरावती या ठिकाणी दोन ते तीन ठिकाणी फक्त पंचवीस सव्वीसचा आकडा कांद्याने पार केला. बाकी सर्व ठिकाणी पंधरा ते वीस एकवीस रुपयात शेतकऱ्यांची लूट करताना आपल्याला व्यापारी वर्ग दिसत आहे. मग आता हा कांदा वाढणार का, काय आहे सविस्तर चर्चा. तर महाराष्ट्रातील किंवा महाराष्ट्राच्या बाहेरील आवक जी आहे ही जर देशाबाहेर जास्त कांदा जर गेला तर आपल्याला शंभर टक्के कांदा वाढण्याची गोष्ट आपल्याला सांगता येणार आहे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट, सरकारने जे काही नाफेड एन सी सी एफला जी खरेदी दर दिला होता त्याच्यात जर सुधारणा केली तरच कांद्याचे बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे की. आणि तिसरं म्हणजे काय तर टंचाई. आता बघा, मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. पाऊस झाल्यानंतर जर लाल कांदा हा चांगल्या प्रमाणात आला तर बाजारभाव वाढणार नाही, परंतु लाल कांदा जर मोठ्या प्रमाणात खराब झाला तरच उन्हाळी कांद्याचे बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. या दोन ते तीन गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहे. दुबईला कांदा एक्सपोर्ट झाला पाहिजे, महाराष्ट्राच्या बाहेर कांद्याला चांगली परिस्थिती पाहिजे आणि आयात निर्यात धोरण सरकारने व्यवस्थित फिक्स करून जे काही बाहेरच्या देशांना कांदा जो आहे, बांगलादेशचं निर्यात बंदी झालेली आहे, बाहेर देशामध्ये आपला कांदा जाऊ शकत नाही. आता दुसऱ्या देशांमध्ये जर व्यवस्थित कांदा एक्सपोर्टचे नियम जर लावले आणि चांगल्या प्रमाणात व्यापारी वर्गाला जर सहायता केली तर आपला कांदा जास्तीत जास्त बाहेरच्या देशामध्ये जाऊ शकतो. याचा परिणाम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांवरती होऊ शकतो. महाराष्ट्रामध्ये जवळ जवळजवळ अजून सत्तर ते ऐंशी टक्के कांदा आपला शिल्लक आहे, जे काही चाळी आहे शेतकऱ्यांनी चाळी भरून ठेवलेला आहे. आता बांगलादेश कांदा निर्यात धोरण सरकारने जाहीर केलेलं आहे, परंतु ते कितपत सक्सेस ठरतं हे पण बघणं गरजेचं आहे. जर ते चांगल्या प्रमाणात सक्सेस ठरलं तर दोन पैसे आपल्या शेतकऱ्यांच्या खिशामध्ये जाणार आहे. कारण का बघा, सरकारने दिलेल्या निर्यात मूल्यानुसार कांदा हा कमीत कमी तीस रुपये गेला तरी शेतकऱ्यांना उन्हाळा कांदा परवडणार आहे. कारण उन्हाळा कांद्यासाठी भरपूर खर्च आहे. चाळीमध्ये कांदा स्टोअर केलेला आहे, चाळीचा खर्च असेल, इतर मेंटेनन्स असेल, आता बघा, आपण जर बघितलं तर मागच्या वर्षी ह्या ह्या त्यावेळेस तीस ते पस्तीस रुपयाच्या दरात कांदा गेलेला होता, परंतु यावर्षी जर बघितलं आपण तर एकोणावीस ते चोवीस रुपये कांदा आहे. म्हणजे कांदा थोडासा आपल्याला मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये दहा ते वीस टक्केच्या घरात हा कमी बाजारभाव पाहायला मिळत आहे. आता हा बाजारभाव कधी सुधारणार तर ऑगस्टमध्ये बाजारभाव सुधारण्याची शक्यता आहे. कारण का बघा, पाऊस मोठ्या प्रमाणात होत आहे आणि आता जर बघितलं आपण तर देशांतर्गत सुद्धा कांद्याचा तुटवडा जाणवला तर कांद्याचे बाजारभाव वाढणार आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं कमेंट करून कळवा. कांदा बाजारभावाचे लेटेस्ट अपडेट असेल, कांद्याचे भविष्यातील अंदाज असतील, तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. देशांतर्गत कांद्याची आयात निर्यात धोरण, दुबई कांदा जर गेला तर तिथलं व्यवस्थित वातावरण, आणि तिसरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये जो काही ना एन सी सी एफ नाफेडने खरेदी केली आहे त्यांना जर चांगला दर दिला तर कांद्यामध्ये सुधारणा होण्याची शक्यता आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. लेटेस्ट अपडेट आपण आपल्यासाठी नवीन नवीन अपडेट घेऊन येत असतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलच्या माध्यमातून कांदा असेल, सोयाबीन असेल, त्याचबरोबर तूर असेल, असे लेटेस्ट अपडेट शेतकऱ्यांसाठी आपण कांदा मार्केट रेट घेऊन येत असतो. व्हिडिओ आवडल्यास एकदा लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.